होतात. मग आज या ठिकाणी आपण पूर्णा शहरामध्ये राहतो आणि आपणच म्हणतो की या पूर्णामध्ये काय आहे, काहीच नाही. चला नांदेडला घेऊ प्लॉट, चला परभणीला घेऊ प्लॉट, कुठं औरंगाबादला जाऊ, मुलाला शिकायला टाकू. किती म्हणजे आपण या ठिकाणी आपण डॉक्टर तयार केलेत, परंतु या शहराचा विकास करण्यासाठी शहरामध्ये शिकवायला मुलांना, परंतु त्यांचं दवा हॉस्पिटल त्या औरंगाबादला कुठेतरी बाहेर देशामध्ये, म्हणजे कोणाचीच आवश्यकता नाही, कारण की मुलं बाळं आपले सर्व शिकायले, पूर्ण शहर माती जाती जाऊ द्या. हा माझा पहिला प्रश्न आहे. मला राग याबद्दल आहे, या प्रश्नाबद्दल की खूप मोठा या ठिकाणी रेल्वेचं सर्व होऊन सुद्धा आपण मागे आहोत आणि आपण आंदोलन या ठिकाणी केलं पाहिजे. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे जर आपण आजही या ठिकाणी आपल्या पूर्णासाठी लढा उभा केला, सर्व जात पात धर्म पंथ सर्व विसरून जर पूर्णा एक होऊन पूर्णासाठी लढा उभा केला तर शंभर टक्के या ठिकाणी रेल्वेचे सर्व प्रश्न मार्गी लागणार आहे. मग त्यांचा बायपासचा प्रश्न असो, त्या आपल्या डिव्हिजनचा असो, शाळेचा असो, शाळा बंद झाल्या या ठिकाणच्या, रेल्वेची शाळा बंद झाल्या, हे जाणून बुजून या ठिकाणी महाप या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे. कुठेतरी थांबलं पाहिजे. पाहता पाहता लिस्ट आली व्हॉट्सअपला, हे गेलं ते गेलं हे गेलं ते गेलं, वाट वाचून खूप दुःख झालं की आपण त्याला वाचवू शकलो नाही, वाचून बिलकुल वाचवलं नाही आपण. फक्त व्हॉट्सअपला चॅटिंग चालू आहे, हे पहिलं होतं हे गेलं, हे पहिलं होतं हे गेलं. अरे पाठपुरा आपण केलं, मी बी रेल्वे संघर्षमध्ये काम करतो, मग अशा काही मला बी अनुभव आलेत, काही राजकीय स्वार्थासाठी आले समोर ते निघून गेले. परंतु अरे आज आपण ज्या ठिकाणी जन्म आहे त्या ठिकाणी मरण आहे, बरं काहीतरी शहराचं देणं लागते, जसं समाजाचं देणं म्हणून आपण त्या ठिकाणी झाडं लावतो, सर्व करतो. पूर्ण शहरासाठी जर आपण एकत्र आलो, लढा उभारला, मग ते लढा लोकशाही मार्गाने होऊ द्या, कसं व्हायचं तर रेल रोका होऊ द्या, रास्ता रोका होऊ द्या, मग हे लोक आपापले विचार करतात, व्यापाऱ्याला धक्का लागला नाही पाहिजे, याला धक्का लागला नाही पाहिजे, त्याला धक्का लागला नाही पाहिजे, असे आंदोलन होत नाही. जोपर्यंत या सरकारचं डोकं ठिकाणावर येत नाही तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये केलं पाहिजे, माझं असं व्यक्तिमत आहे. तरच या ठिकाणी आपण सर्व लढा उभारू शकतो. किती वेळ केला आपण रेल्वे रोको केले, काय काय झालं आपलं, काय नाही, शांततेने मार्ग केलं, काहीच नाही. जर पूर्ण गाड्या जर डिटेन केल्या, या पूर्णा शहरमध्ये एक सेंटर पॉईंट आहे, इथूनच दिल्ली आहे, इथून अमृतसर आहे, पंजाब आहे, कुठे जात नाही गाडी, इथून सर्व स्टेटमध्ये या पूर्णा स्टेशनवर गाडी जाते. मग त्यांना जर आपण रोखून दिले हो द्या काय व्हायचं, तर हे पूर्ण गाव बंद झालं पाहिजे. त्या दिवशी पूर्ण गाव, पुन्हा एकाच्या राजकीय नेत्याचं काम नाही, पुन्हा एका व्यापाऱ्याचं काम नाही, सर्व जितके राजकीय पुढारी आहेत, जितके व्यापारी आहेत, सर्वांनी जर पूर्ण आठ दिवस बंद करायचे असेल तर आपण करूया, अशी हिंमत असेल तर हे थांबणार आणि शेतकऱ्यांच्या जमिनी थांबणार, तर तोपर्यंत काहीच होणार नाही.
लढा तीव्र स्वरूपामध्ये दिला तरच होणार. मागं केला होता आपण, मग असाच काहीतरी राजकीय त्याच्यामध्ये विषय तयार झाला, पण तो प्रश्न मार्गी लागला नाही. या ठिकाणी मान्यवर दादा आहेत, त्यांना सर्व स्थळी आहेत. आज आपण एकत्र आलो, आनंद आहे आपल्याला, परंतु ही एकता एकजूट या रेल्वेसाठी अहोरात्र जर प्राण गेले तरी आपण पूर्णासाठी देऊ अशा भूमिकेने जर आपण आलो तर शंभर टक्के सरकार वाकलं पाहिजे, सरकार झुकलं पाहिजे. हे ऑलरेडी सर्व इंग्रजांच्या काळामधून झाले, या सरकारनं केलं नाही काय तिथं, कोणत्याही सरकारनं केलं नाही. इंग्रजांच्या काळामधलं जे होतं त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा महापाप या लोकांनी केलं. याला कोणीतरी जबाब घेतला पाहिजे किंवा कोर्टामध्ये याला खेचलं पाहिजे. माझ्या या व्यक्तीमध्ये का उपयोग करू नये, काय याचा मोकळा भौतिक सुविधा पाहून त्यावेळी इंग्रजांनी हे ठर पाहिलं आणि सेंटर पॉईंट या ठिकाणी दिलं. मग हे लोक कोण विकास करणार आहे? या मी तर सांगतो, या शासनाने काय दिलं नाही आपल्याला, उलट आपण नेलं, इंग्रजांना दिलेलं होतं, इंग्रज सरकार चांगलं होतं, त्यांनी आणलं, सेंटर पॉईंट निवडलं, इथून दोनशे किलोमीटर हैदराबाद, इथून औरंगाबाद, इथून मुंबई जवळ, सर्व सेंटर पाहून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि जे तुम्ही दिलं नाही ते आमचं हिसकावून घेतलं, याचं दुःख आम्हाला आहे. तुम्ही देत नाही, तुम्ही आमचं घेतलं घेतलेलं आहे. आणि कुठंतरी हे या प्रकरण या रेल्वे अधिकाऱ्यांना जे जे याला जबाबदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना खेचलं पाहिजे, सर्व सुविधा त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. आपण आज काय प्रूफ आहे आपल्याकडं? पूर्ण बिल्डिंगच्या बिल्डिंग उद्ध्वस्त उद्ध्वस्त, हे काही बिल्डिंग मागे काय काय प्रूफ ठेवणार? होतंच नव्हतं झालं. पहा तुम्ही जाऊन तुम्ही किती बिल्डिंग केल्या, ते म्हणता काहीच नव्हतं साहेब इकडं. काय प्रूफ आहे तुमच्याकडे दाखवा. काय ठेवलं त्यांनी? काय ठेवलं नाही. हे रेल्वे ड्रायव्हर निगेटिव्ह शेरे मारतात, या ठिकाणी गुंडागर्दी आहे, या ठिकाणी असं आहे, हे पूर्ण संवेदनशील आहे, हे कोण लेवल लावलं? आणि आपण मानसिक तशी झाली आपली. प्रत्येक मुलगाला शिकवतो आपण, आपण शिकून पुढे डॉक्टरला इकडे पाठवतो, परंतु पूर्णसाठी कोणी विकास करत नाही. डॉक्टर वाघमारे साहेबांचा मी आभार या ठिकाणी मानतो की त्यांनी त्यांच्या मुलाला या ठिकाणी ठेवलं आणि आपल्या सेवेसाठी आज हार्टचे पेशंट, बायपासचे पेशंट सर्व या ठिकाणी हँडल होतात, लोक मरत नाही. बाकी शिकून आपण काय करायलो? पूर्णासाठी कोणी पाहिलं का? कोण पाहिलं पूर्णामध्ये? कोण जबाबदारी याला? पहिले पूर्ण व्यापारी वर्ग जबाबदारी याला. व्यापारी इथं करायले, नांदेडला प्लॉट चालू आहेत, परभणीला राहिले, इथं फक्त काय पूर्णेला जन्म झाला तुझा इथं, मरणार तू इथं. त्यानंतर मग मेल्यावर सांगते मला पूर्णेला लिहा, तिथं माझी माय आहे. आज काय मग म्हणजे आजोबा तिथं आहे. अरे तुम्ही काय करायला सांगा ना, शिकून आपल्या मुलामुळे कुठं पडेल, कसा विकास होईल, कोण विकास करणार? आज हे मार्केट दिसायला ते खेड्यातील लोकांना या ठिकाणी दुकान टाकले म्हणून हे थोडं मार्केट तयार झाला. स्थानिक तर कुठं काहीच नाही.
हे मनातली बोलालो मी, कारण की दादाच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो, आम्हाला खूप याचा अनुभव आलेला आहे. जय दादा जय दिशा ठरवतील, आपण सर्वांनी तन मन धनाने या ठिकाणी जर हे आंदोलन इमानीद्वारे केलं तर शंभर टक्के आपण जिंकू. जर टाइमपाससाठी आलात तर आजच या ठिकाणी बंद करा, हे आजच या ठिकाणी बंद करा टाइमपाससाठी आलं तर. कारण की प्रत्येक क्षेत्रामध्ये हे विकास शेतकऱ्याला जोडून तालुक्याला तुमचा माल येते, तालुक्याला शेतकऱ्याचा पूर्ण माल कुठे येते? तालुक्याला. मग बाजारपेठ वाढली की नाही? आपण वाढवली पाहिजे पाहिजे की नाही आपण सर्वांनी? आज आपण बडी शेतकऱ्यांसाठी आपण आलो, ठीक आहे, आपण येऊ, पण त्या आंदोलनामध्ये जेव्हा मोठं आंदोलन झालं तेव्हा एकही शेतकरी नव्हता. आज शक्तीपीठचा अनुभव आला त्यांना, आज त्यांना समृद्धीचा अनुभव आला. नाही जमिनीचा गेला खरं त्यांना माहीतच नाही ना, हो समृद्धी आहे काय, त्या त्याचा काय उपयोग आपल्याला शहरासाठी? समृद्धीचा काय उपयोग आहे? शक्तीपीठचा काय उपयोग आहे? हे समृद्धी चालू आहे, काय करणार आहे तो काय? हा दोन भाग झाले, पैसे घेऊन मोकळे झाले, शेतकऱ्याला जमिनी मिळत नाही. आता किती वीस वीस पंचवीस पंचवीस लाखांना सुद्धा मिळत नाही. कुठेतरी याची जाणीव ठेवा आणि शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ, परंतु तुम्ही माघारी फिरता कामा नाही, कारण तुमच्या जमिनी आहेत त्या शासनाने दिलेल्या नाही त्या जमिनी. आणि आमचा विकास आमच्या इंग्रजांनी केला, आमच्या रेल्वेचा या या सरकारनं केलं नाही, काहीच केलं नाही, उलटा नेण्याचा महापाप त्यांनी केलेला आहे. मी परत एकदा विनंती करतो, सर्वांनी आले इमानी एतबारे जर पूर्णसाठी एक होऊन जर लढा उभा उभारला तर शंभर टक्के आपली जिंकू. या अधिकाऱ्यांना कोर्टामध्ये खिचू, कोर्टामध्ये यांचे गुन्हे दाखल करू यांच्यावर, हे प्रत्येक शहर यांच्या गाड्या रोखू, डिटेन करू, काय होतं दिवसभर पूर्ण गाड्या लॉक करून टाकू. रेल्वेला राजस्थान गुजर लोकांनी केलं, पटल्या उकळून टाकलं त्यांनी, कसं सरकार नमत नाही, शंभर टक्के त्यांना लागणार. आणि जर आपण कोर्टाची लढाई लढली तर शंभर टक्के पूर्ण गेलेलं वैभव पूर्ण एकदा मिळेल. किती बघा हे तडीपार तडीपार म्हणून सत्यानाश करून टाकलं. तडीपार एक वैभव होता इथं, किती मोठे क्वार्टर होते बाजूला. आज झालं आपण तर या ठिकाणी
दस साल से चकरा मार रहे हमको के
या ठिकाणी मग सर्व केलं ना, सर्व अरे सर्वांनी केलं ना, कोण नाही, आम्ही बी केलं ना, तुम्ही बी केलं.
तुम्हारा
गुन्हे दाखल होय झाले ना लोकांना, गुन्हे गुन्हे दाखल तेच म्हणालो मी. माझा प्रश्न आहे, तुम्ही आपल्या वैयक्तिक मान माना काय म्हणा म्हणा तुम्हाला माझ्या जमान्यामध्ये झालं दहा वर्षाला माझ्या वडिलांना बी अनेक गुन्हे वडिला वडिलावर आहे. उपयोग काय झाला? आंदोलन कुठेतरी ते खिंडीत पाळण्यात आलं, ते बंद करण्यात आलं, कंटिन्युटी करण्यात आली आणि लोकांना भीती दाखवण्यात आली की गुन्हे दाखल होतात, गुन्हे दाखल होतात, हो द्या गुन्हे दाखल, काय व्हायचं उपयोग? जर पुन्हासाठी एकत्र झालो तर शंभर टक्के आपण या ठिकाणी का करू. आणि मला या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझे नावाचे भाषण या ठिकाणी थांबवतो. एक क्रांति की मशाल हमको जलाना है, क्रांति की मशाल भगत सिंह हमको आग में लेके आना है. जब तक ये क्रांति का मार्ग अपनाएंगे नहीं तब तक रेलवे मिलने वाली नहीं. फिर वही पाड़ा पड़ने पड़ेगा. पहले से हमारे दादा ने करे, हमारे परदादा ने करे आंदोलन, हमने आंदोलन करे, कुछ भी नहीं मिला. ये परंपरा चलती आएगी, ठीक है. इसलिए मैं मेरा भाषण को यहाँ पर पूर्ण विराम देता हूँ. धन्यवाद.
धन्यवाद राऊत सर. पूर्णेचे समाजभूषण व माजी नगराध्यक्ष मुक्तामामी दादा कदम साहेब इथं आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. तसेच सुप्रसिद्ध डॉक्टर हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर वाघमारे साहेब आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो.
आज एरोप्लेन तक लोग. शांती
आता मी अनिल नरवडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी ते थोड्या मोजक्या शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
त्याला काय करायचं ते सांगा.
आता
आता काय करायचं आपल्याला?
विषय सोडून द्या.
हात.
आता तसंच होते पूर्ण.